Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील जाडर बोबलाद येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर उत्साहात संपन्न. एकशे नऊ रक्तदात्यांचा उत्स्फूर्त सहभाग. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जत तालुक्यातील जाडर बोबलाद येथे आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिराचे उद्घाटन माजी आमदार माननीय विलासराव जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी उपस्थित रक्तदात्यांचा सन्मान करून समाजाप्रती त्यांच्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या उपक्रमाचे आयोजन तमन्ना गौडा रवी पाटील युथ फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले होते. शिबिरात एकूण एकशे नऊ रक्तदात्यांनी सहभाग घेत रक्तदान करून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याविषयी असलेले प्रेम, आपली निष्ठा व सामाजिक भान दाखवून दिले. याप्रसंगी मार्गदर्शन करताना माननीय विलासराव जगताप म्हणाले की रक्तदान हे जीवनदान आहे. समाजातील तरुणांनी अशा उपक्रमात सहभागी होणे ही काळाची गरज आहे. अजितदादा पवार यांच्या कार्यप्रवृत्तीमुळेच आजची तरुणाई सामाजिक बांधिलकी जपत आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल त्यांनी तमनगौडा रवी पाटील युथ फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे विशेष कौतुक केले. तसेच सर्व रक्तदात्यांचे मनपूर्वक आभार मानले. या उपक्रमामुळे परिसरात सामाजिक जागरूकतेला चालना मिळाली असून पुढील काळातही असे उपक्रम राबवले जाणार असल्याचे आयोजकांनी सांगितले.
रक्ताची जेवढी गरज आहे तेवढीच गरज आपल्या सगळ्यांना आहे आणि म्हणून दर महिन्याला रक्तदान करावं असं आरोग्याचे लोक सांगतात. रक्तदान केल्यावर आपलं काय तर नुकसान होतंय का ही डोक्यातली कल्पना आधी काढून टाका तुम्ही. आम्ही कॉलेजला असताना, नोकरीला असताना आम्ही चार चार सहा सहा महिन्याला रक्तदान करत होतो आणि आमचा ओ पॉझिटिव्ह ग्रुप आहे. आमचं काहीच नुकसान झालं नाही, तुम्हाला आम्ही समोर दिसतोय आता. त्यामुळे रक्तदान किती वेळा केलं आणि तुमच्या शरीराला काही बाधक होत नाही तेवढं रक्त परत शरीरामध्ये निर्माण होत असते. त्यामुळे रक्तदानाची क्रिया ही अतिशय पुण्याची क्रिया आहे. कुठेही जाऊन डुबकी मारण्यापेक्षा जगामध्ये मध्यंतरी तुम्ही गंगादान त्या यमुना नदीत जाऊन डुबकी मारून गेला, काय पाप नष्ट व्हावं म्हणून तिथं डुबकी मारल्यावर का पाप नष्ट होते का तुमचं? त्याच्यापेक्षा असं जर रक्तदान केला तुम्ही, अवयवदान केला, त्या डुबकीपेक्षा ह्याचं महत्व जास्त एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे आपण नेहमी त्याच्यामुळे काय होतंय, जनतेची सेवा होती आणि जनसेवा म्हणजे ईश्वर सेवा आपल्याला अनेक संतांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे लोकांना मदत करणं हे एक माध्यम आहे. तुम्ही पैशांना किंवा ह्याने मदत करू शकत नाही, परंतु ते सगळ्यापेक्षा जास्त मदत ही अवयवदानामुळे आहे. म्हणजे शरीराचे जे स्पार्क असते ते केलं की सगळ्यापेक्षा जास्त मतदान हे केल्याचं पुण्य आपल्या सगळ्यांना मिळतंय. म्हणून आज एक चांगला उपक्रम रवी पाटलांनी इथे केलेला आहे. आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलेले आहे. आपण सगळ्यांनी रक्तदान करावं आणि एका आरोग्य शिबिराला एका चांगल्या माणसाला या रक्तदानाचा उपयोग व्हावा त्याच्यासाठी तुमचं रक्तदान हे महत्त्वाचं दान तुम्ही दिल्याचं पुण्यकर्म तुम्हाला मिळावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आता अजून एक फॅड निघाला आहे, मला वाटतं उद्या का परवा दिवशी परवा दिवशी गोपीचंद पडळकर आणि तुमचे चंद्रकांत दादा पाटील हे इथं उद्घाटनला येणार आहे. जवळजवळ पाच सहा कार्यक्रम त्यांनी उद्घाटनाला गोपीचंद पडळकरांनी घेतले. मला एकच विचारायचं आहे या गोपीचंद पडळकर आमदाराला, त्याने यातलं एकही काम तरी मंजूर करणार, पाच सहा कामं त्यांनी उद्घाटनचे केले. काही कामं आमच्या काळातले आहेत, काही कामं विक्रमदादाच्या काळातले आहेत. ह्याच्या काळातलं ह्यातलं एकही काम नाही एवढं लक्षात ठेवा. पण तो उद्घाटन करायचं, लोकांमध्ये स्टंट मारायचं आणि असं भाषण करताना तो काय करतोय, संघ एक पाच सहा गाड्या असते तिथं पुढं बसवायचं आणि गोपीचंद बोलायला लागला की त्यांनीच टाळ्या वाजवायचं. आणि कुठली माणसं त्याच्या कार्यक्रम नसते तर येताना माणसं भरून आणायची, जाताना माणसं भरून यायची. काय केलं परवा याच्यात त्यांनी विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडायचे असते, काय केलं तिथं दंगा मारी मारली आणि त्यात आपल्या गुरुचा एक माणूस एवढं लक्षात ठेवा. अरे आमच्या तालुक्याची आबरू जाते ना. या एवढ्या वर्षामध्ये विधानसभा निवडणुका सुरू झाल्यापासून जवळजवळ सात ते आठ आमदार आमच्यासारखे निवडून गेले, पण एकही आमदार तिथे जाऊन दंगामस्ती मारामारी केलेली लक्षात ठेवा. ते कशाला आहे सभागृह, आपलं विधानसभेचं सभागृह भांडण मारामारी करण्यासाठी नाही, तिथं लोकांचे जत तालुक्याचे प्रश्न मांडण्यासाठी ते विधानसभा आहे. ते प्रश्न मांडायचं सोडायचं आणि एकमेकाला चिडवायचं, मारामारी करायचं. आणि जतचा आमदार म्हणून आम्हाला याचं दुःख होते. आम्ही कधी आमदार असताना असं दंगा केलेला आहे, त्यामुळे आपल्या जतची आबरू गेली ना महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये जतचा आमदार हा भांडखोर आहे, विकासाच्या प्रश्नापेक्षा भांडण्यामध्ये याचा जास्त इंटरेस्ट आहे. ही एक प्रतिमा जत तालुक्याची सगळ्या महाराष्ट्रामध्ये गेली आणि ते प्रतिमा झाकण्यासाठी काहीतरी म्हणून आम्ही केलेली कामं, विक्रमदादांनी केलेली कामं, तमणगाव आता इथल्या ज्या मुलाचं सांगतो तुम्हाला, ही जागा कोणी दिली, त्याचा प्रयत्न कोण केला, कुणाच्या कालावधीमध्ये आरोग्य समिती समिती असताना हे प्राथमिक आरोग्य कुणी मंजूर केलं, त्याचा गावकऱ्यांनी विचार करावा. आयत्या कार्य झालेल्या कामाच्या श्रेय घ्यायचं ही पद्धत गोपीचंदनी बंद करायला पाहिजे. आयत्या पिठावर रेगोटे असा आपल्या मरा-, मराठीमध्ये सभा आहे की आयत्या याच्यात काम करायचं बंद कर म्हणून तू काहीतरी काम करून आणणार.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.